जय दत्त गुरु.
जय दत्तगुरु.
कुठून आले सर?
आम्ही नारायणगावून आलो आहे.
ओके. किती पेशंट आहे तुमचे?
आमचे 5.
5 पेशंट. काकांचं वय किती?
काकांचं वय आता 75.
75 वय.
हो.
आता किती वेळ आहे तुमची येण्याची?
ही दुसरी वेळ आहे.
दुसरं वेळ.
तर पहिले ट्रीटमेंटला किती बरं वाटलं तुम्हाला एवढ्यांना पण?
पहिल्या ट्रीटमेंटपेक्षा आता म्हणजे जवळपास 50% रिलीफ झाला आहे एका ट्रीटमेंटमध्ये.
एकाच सेटिंगमध्ये.
हां, दुसरी घेतल्यानंतर आता बऱ्यापैकी चांगला फरक पडला आहे.
दुसरी घेतल्यानंतर कसं वाटलं? चांगला फरक पडलाय.
हो हो.
ओके. आता ताईंची किती ट्रीटमेंट आहे?
ही यांची गेल्या वेळी झाली, ह्या वेळेला घेतलीच नाही. तर
त्या वेळेला ते काही दुखतच नाही म्हटलं, कशाला पैसे लुटायचं?
हो हो हो,
त्यामुळे नका घेऊ ट्रीटमेंट, ओके झाले तुम्ही, दुखत नाही मग कशाला ट्रीटमेंट द्यायची?
बरोबर. हो हो, बरोबर बरोबर.
तुम्हाला कसं वाटलं आजी?
मला बरं वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं म्हटलं?
बरं वाटलं. हा.
ताई कधी आहे? ताई, तुम्ही मागच्या वेळेस घेतलीच नाही ट्रीटमेंट, परफेक्ट
नाही.
नाही घेतली.
माहीत नव्हतं एवढे पैसे घालायचे, कोण कसं कशी ट्रीटमेंट देत आहे, गोल किती येतोय, बोला ना तुमचे.
हो. हं. छान वाटलं, बरं वाटलं म्हणजे नव्हती घेतली.
मग मागच्या वेळेस तुम्ही घेतली नाही, मग आता प्रस्ताव येत असेल ना, काय वाटतात का?
आता हो. पहिल्यांदा घेतली असती तर बरं वाटलं असतं ना.
म्हणजे अजून पटकन फायदा झाला असता.
हं. हो. हं.
आता पहिल्यांदा घेतली तुम्ही, तुम्हाला किती बरं वाटलं साधारण?
हो. सगळं मोकळं-मोकळं वाटतंय.
सगळं मोकळं, हात दुखत होता आता वगैरे, किती पेन बरं वाटलं साधारण, किती टक्के बरं वाटलं?
हो. 50% तरी वाटलंय.
50% तरी बरं वाटलं.
हं.
ठीक आहे,
बाबा
त्यांना
बाबांना नाही बोलता येत होय.
ये यांच्याकडे. हां, बोला.
बोला सर.
हां, बोला. मग आता मी पहिल्यांदा आलो होतो ना, त्या टायमाला माझ्या मणक्यामध्ये मग गॅप सांगितलं होता डॉक्टरनी.
हां
तर माझे 2 वर्ष झाले डोक्यामध्ये मेंदूमध्ये सारखं दुखायचं, त्याच्यामुळे मी टेन्शनमध्ये वर्षभर काढले.
हां ओके.
नंतर मला तुमचा पत्ता माहीत पडला, त्याच्यानंतर मी पहिल्यांदाच आलो. मला पहिल्यांदाच पार 50-70% मला फरक पडला.
हां
त्याच्यामुळे आता मी दुसऱ्यांदा आलो, माझा हात वर होत नव्हता, आता दुसऱ्यांना ट्रीटमेंट चालू आहे, तो थोडा वर हात व्हायला वगैरे लागलेला आहे.
हां हां हां
मला 100% खात्री आहे मी नीट होणार.
ओके.
Okay sir.
तर इतर तुमच्या नारायणगावच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
नाही, ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांनी सगळ्यांनी इथं आलं पाहिजे आणि आल्यानंतर एक दिवस आधी येऊन नंबर लावला पाहिजे.
चला आले पाहिजे.
इथं बुधवारी बंद असतं आणि इतर वेळेला तिथं राहण्याची सोय मोफत आहे. इथं राहण्याचा कुठलाही चार्ज घेतला जात नाही आणि इथं सेवा पण चांगली आहे.
म्हणजे आपण मोफत आत्र्या कांगड्याला पण देतो आपण.
हो, सगळ्या सगळ्या व्यवस्थित सुविधा आहे. पाणी पिण्याची सुविधा आहे. फक्त जेवणाचे काय असेल ते चार्जेस ते दुसरे असतात ते, हा ते दुसऱ्याचं आहे ते, तर त्यांना ते चार्जेस आहे पण ते अल्प आहेत, चांगलं आहे, जेवण पण चांगलं आहे इथं.
टायमिंग आपण दुसऱ्यांच्या हातात दिलेले 100 रुपयामध्ये पोट.
हो हो, 100 रुपयामध्ये पोटभर जेवण आहे.
हो
तर इथं पेशंट लोकांची सेवाच केली जाते, इथं काही असं नाही. आणि हा आश्रम आहे, हे जो जो काही निधी येतो हा सगळा आश्रमासाठी खर्च केला जातो. म्हणजे त्यांना आपण डॉक्टरांना मनापासून धन्यवाद देऊया, कारण त्यांनी लोकांचा त्रास जो होतो त्याच्यापासून रिलीफच देतात ते.
हो, आपण बांधकाम चालू आहे.
म्हणून याला त्यांनी नाव पण ठेवलं पेन रिलीफ Datta Ashram Chondi. तर सर्वांनी या ठिकाणी यावं.
साधारण नारायणगावपासून 127 किलोमीटर आहे, सिन्नरपासून साधारण 21 किलोमीटर इथं आहे. तर चांगलं आहे. यांचा ट्रीटमेंटची पण पद्धत चांगली आहे, कोणाला त्रास होत नाही, पेन रिलीफ होतो. उलट हे ट्रीटमेंट घेतल्यानंतर फक्त जे त्यांचं पथ्य आहे ते पथ्य हे घेतलं पाहिजे. केळी, बटाटा, चहा आणि भात ही पथ्य पाळायची, आजार पूर्ण बरा होतो. आणि ते देताना एक औषध देतात, ते औषध घ्यायचे आणि तेल देतात ते फक्त लावायचे, चोळायचं नाही. असं यांची ट्रीटमेंट आहे. Okay, thank you.
ठीक आहे, thank you. Datta Ashram Chondi व अनाथाश्रम ट्रस्ट चोंडी.